नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघणार आपण कांदा बाजार भाव. तर पहिली बाजार समिती मित्रांनो, भुसावळ येथे लाल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो बारा क्विंटलची तर किमान दर होता तेवीसशे रुपये, कमाल दर होता सत्तावीसशे रुपये व सर्वसाधारण दर होता पंचवीसशे रुपये. आता पुढली बाजार समिती आहे मित्रांनो, पुणे येथे लोकल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो बारा हजार सहाशे तीस क्विंटलची तर किमान दर होता बाराशे रुपये, कमाल दर होता तीन हजार रुपये व सर्वसाधारण दर होता एकवीसशे रुपये. आता पुढली बाजार समिती आहे मित्रांनो, लासलगाव निफाड येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो अकराशे वीस क्विंटलची तर किमान दर होता अठराशे रुपये, कमाल दर होता एकोणतीसशे अकरा रुपये व सर्वसाधारण दर होता अठ्ठावीसशे एक रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, पारनेर येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो सात हजार पाचशे एकोणसाठ क्विंटलची तर किमान दर होता हजार रुपये, कमाल दर होता एकतीसशे रुपये व सर्वसाधारण दर होता सव्वीसशे पन्नास रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो, राहता येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो चार हजार पन्नास क्विंटलची तर किमान दर होता पाचशे रुपये, कमाल दर होता बत्तीसशे रुपये व सर्वसाधारण दर होता पंचवीसशे रुपये. तर अशा तऱ्हेने त्याचे कांदा बाजार भाव. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा व चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.